हिंदू धर्मियांची भावना दुखावणारी पोस्ट सोशल मीडियावर पोस्ट केल्यानं काल रात्री शिंदखेड्यात दोन गटात तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं परिस्थिती नियंत्रणात आली आहे. सद्यस्थितीत शिंदखेड्यात तणावपूर्ण शांतता आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट. शिंदखेड्यातील तेरा घर मोहल्ल्यात राहणारा सलमान शेख, कमरुद्दीन व अमीर या दोघांनी त्यांच्या इंस्टाग्रामवर हिंदू धर्मियांचं मन दुखावेल अशी स्टोरी ठेवली होती. त्यामुळे एका गटानं काल रात्री साडेनऊ वाजता सलमान शेख व त्याच्या साथीदाराला जाब विचारला होता. यातून तणावाची परिस्थिती उद्भवली होती. मात्र पोलिसांनी सलमान शेख, कमरुद्दीन यास जेरबंद करून जमावाला शांत केला आहे. दोघा संशयिताविरुद्ध भादवी कलम दोनशे पंच्याण्णव अ पाचशे पाच दोन प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
रितेश भिकसिंग राजपूत, तेरा घर मला उभा होता, दगड फेक सुरू केलं त्यांनी.
का हे कसं काय लागलं तुला?
उभा होता एक साईडला, त्या दगड फे- फेक सुरू केलं त्यांनी.
म्हणजे काय मॅटर होतं तिथं, का गेलं होतं तुम्ही?
तिथं ते पोरांनी स्टेटस ठेवलं होतं आपलं राममधून मंदिरमधून, ते त्यामुळे तिथे गेलं होतं सगळे मारायला.
मग दगडफेक
मग मी एक साईडला उभा होतो, पण त्यांनी दगड फेक सुरू केली.
दगड फेकणाऱ्यांना पाहिलं का तुम्ही?
नाही पाहिलं, दाबावून फेकलं त्यांनी ते.
धाब्यावर कुठल्या एरियात होते?
हां. आपलं तेरा घर मोहल्ला,
आता हॉस्पिटलला कोणी आणलं?
आपलं मायवाडाचे जे मुलं आहेत त्यांनी आणलं मला.
मायवाडा म्हणलं मुलांनी.
दरम्यान घटनेची माहिती मिळताच काल रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास शिरपूर विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे, धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, शिंदखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील व सहाय्यक पोलीस निरीक्षक Prashant Ghorawade, P S I Milind Pawar हे फौजपाट्यासह तैनात झाले होते. शिंदखेडा शहरातील दोघांनी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केली आहे. परिणामी शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. यातील एका आरोपीस ताब्यात घेण्यात आला आहे. शिंदखेडा पोलिसांसह धुळे एलसीबी पथक, दंगा नियंत्रण पथक शिंदखेडा गावात तळ ठोकून आहे. त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आहे. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन उप पोलीस अधीक्षक सचिन हिरे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी सचिन हिरे, उपविभागीय पोलीस अधिकारी, शिरपूर विभाग. आज संध्याकाळी साडेनऊच्या सुमारास शिंदखेडा शहरामध्ये एका व्यक्तीने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती आक्षेपार्ह स्टेटस ठेवलं. सदर प्रकरणामध्ये गैरसमजातनं दोन समुदायाचे जमाव समोरासमोर आलं होतं. सदर प्रकरणात पोलिसांनी तातडीने दखल घेतली आहे. सदर जमाव पांगवला आहे. त्याचप्रमाणे स्टेटस ठेवणाऱ्या व्यक्तीला आम्ही ताब्यात घेतलं आहे. त्याचप्रमाणे त्याला जे ते स्टेटस ज्यांनी पाठवलं त्या व्यक्तीवरती आम्ही गुन्हा दाखल करत आहोत. सदर प्रकरणात पोलिसांनी ताबडतोब दखल घेऊन कुठल्याही प्रकारचा हिंसाचार होणार नाही याची दक्षता घेतली आहे. शिंदखेडा शहरामध्ये सदर प्रकरणावरनं कुठल्याही प्रकारचा हिंसाचार किंवा दंगलीची घटना घडलेली नाही आहे आणि पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन योग्य ती कारवाई केली आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की नागरिकांनी कोणत्याही अफवा किंवा इतर स्टेटस किंवा याला बळी पडू नये आणि शिंदखेडा परिसरातील परिस्थिती शांत शांततापूर्ण आहे, नियंत्रणात आहे आणि पोलीस सर्व घटनाक्रमावर लक्ष ठेवून आहे.
प्रतिनिधी भूषण पवार, Maza Maharashtra News, शिंदखेडा.